कधी वाटलंय का एक असा रस्ता जो डोंगराच्या कुशीतून, धुक्याच्या पडद्यामागून आणि पाण्याच्या गाण्यातून तुम्हाला एक पवित्र मंदिरापर्यंत घेऊन जाईल? आज मी चाललोय त्या प्रवासावर. खांडस गावातून सुरू झालेली ही सफर गणेश घाटाच्या हिरव्या भुलभुलैयातून पुढे सरकते आणि भीमाशंकरच्या अभयारण्यातल्या शांततेत विलीन होते. प्रत्येक पावलावर नवीन नजारा, प्रत्येक क्षणात एक नवीन कथा आणि शेवटी नजरेसमोर उभा ठाकतो पवित्र भीमाशंकरचा दरबार.
जागो रे देखो रे दुनिया ये देखो रे. नन्ना रा नन्ना रा ना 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 नन्ना रा नन्ना रा ना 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 रा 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 रा. जागो रे देखो रे दुनिया ये देखो रे, अंदर की बाहर की दुनिया ये देखो रे. बाहर से लगती कड़वी कड़वी, अंदर से मीठी पुड़िया रे. रेले पे रेला है हर दिन ही मेला है, नीम नमक कच्ची कैरी सी गुड़ पारे सी दुनिया ये.
Good morning everyone. आणि आजचा दिवस खूप स्पेशल आहे, बट आज आपण जात आहोत भीमाशंकर अभयारण्यामधनं भीमाशंकर ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेण्यासाठी. सो बेसिकली आपण खांडस गावापासून ऑलमोस्ट 2 किलोमीटर आतमध्ये येऊन एक पार्किंग लॉटमध्ये येऊन पोहोचलो, जिथे आपण आपले बाईक्स वगैरे पार्क केलेत. You can see. आणि इथून आपल्याला स्ट्रेट वर जाऊन चढाई सुरू करायची, जे ऑलमोस्ट 3 तास घेऊ शकते किंवा मे बी 3.5 तास पण आपले घेऊ शकते. जर तुम्ही सुपर फास्ट असाल तर तुम्ही 2.5 तासात पण पोहोचाल. So let's go boys. So basically थोडंच पुढे आल्यानंतर आपल्याला हा एक चार्ट पाहायला मिळतो, ज्यावरती इथले अभयारण्याचे रेट्स मेन्शन केले गेलेत. सो बेसिकली एक सिंगल पर्सनचे 60 रुपये आहेत आणि जर पार्किंग लॉटमध्ये आपण पार्किंग वगैरे केली तर तिथे मे बी 50 रुपये घेऊ शकतात मोटरसायकलचे आणि फोर व्हीलरचे घेऊ शकतात 100 रुपीज.
थोडंच पुढे जाता आम्हाला हे मंदिर पाहायला मिळालं, जे खूपच पवित्र आहे, श्री गणेशाचं मंदिर. या ठिकाणी थोडाफार आम्ही मस्त विसावा घेतला.
आता तुम्ही जे मंदिर माझ्या मागे पाहत आहात ते आहेत आपल्या गणपती बाप्पाचं मंदिर, जे आपल्याला याच रूटला लागतं आणि याच गणपती बाप्पाच्या मंदिरावरून या रूटला गणपती घाट असं नाव ठेवण्यात आलं आहे.
गणेश मंदिरातून विसावा घेतल्यानंतर आपण खूप सारा पुढे आलो आणि इथे आपल्याला निसर्गाचं विहंगमय असं दृश्य पाहायला मिळतंय. थोड्याच पावलांवर आपण जेव्हा येऊन पोचतो तेव्हा आपल्याला हे ऑफिस पाहायला मिळतं. या ऑफिसमध्ये मोस्टली फॉरेस्ट ऑफिसर्स असतात आणि इथे जे काही तिकीटं वगैरे घेतली जातात तर ते नक्की द्या, कारण की या तिकिटाच्या बदल्यात थोडेफार आपल्याला एक सिक्युरिटी मिळते. बेसिकली जेव्हा या जंगलामध्ये काही पण होतं आपल्यासोबत तेव्हा हेच लोक आपल्यासाठी हजर राहतात.
तुमचे जर बाहेरून असाल तर मग तुमचे 60 रुपये घेतले जातील आणि लोकलवाल्यांचे निम्म घेतले जातात. That's why here is a mention that 120 rupees. आणि त्या 120 रुपीजमध्ये आपल्याला काही सोयी पाहायला मिळतात, जसं की हे एमर्जन्सी बाथरूम्स, पाण्याची सिस्टम्स आणि जागेजागेवर हे आपल्याला पाहायला मिळतील पुढे.
जंगलातून चालताना आपण जेव्हा एक अशा पॉईंटवर येऊन पोचतो जिथे padarwadi चे गावकरी आपले वेगवेगळे व्यवसाय लावून बसलेले असतात. मुळात ते जेव्हा तुम्ही या वाटेने येता तेव्हा त्यांच्याकडनं नक्कीच तुम्ही थोडेफार तरी काय होईना पण खरेदी करत चला, कारण की हे गाव ऑलमोस्ट डोंगराच्या कुशीत बसले, त्यांना कुठलाही सहारा नाही आहे, अर्निंग सोर्स नाही आहे. सो बेसिकली हे जेव्हा सीझन असतो याच सीझनला या लोकांची कमवायची दमछाक असते, पण जर आपण याच सीझनला त्यांच्याकडनं काही घेतलं नाही तर त्यांचं घरदार चालणार नाही.
हा.
तुम्ही हे सामान कुठनं कशाला शांत हवा वरती भीमाशंकरला?
हा, कसे? भीमाशंकरचा भाव का परवडत आहे, पर वरचा वजा आणायला नाही जमत.
हां, उतरायला भारी पडतंय, खालून चढायला टायमाला काय वाटत नाही.
हा, उतरायला भारी पडतंय. हा, चढायला बरं माणूस कसा आहे, वज वज पाय ठेवून पण त्यालाच का बरं तिथे.
बरोबर बरोबर.
असं आहे ना. आता का होईना हे बॉक्स 80 रुपयालाच भेटतंय आपल्याकडे.
बरोबर.
काय इथं 200 रुपये देऊन कोणी येत नाही वजा आणायला.
नाही हो ना.
असं आहे ते.
याचं तोंड का लाल झालंय?
थोड्याच पुढं आल्यानंतर आपल्याला या माकडांचा झुंड पाहायला मिळतो आणि इथे खूप सारी यांची मस्ती चाललेली होती. इवन हे काही लोकांना त्राससुद्धा देत होते. बेसिकली माकडं ही जंगलामध्ये असतात, आपण त्यांच्या जागेवर जातोय त्यामुळे ते आपल्याला त्रास देणारच. त्यामुळे कुठल्याही माकडाने अटॅक वगैरे जरी केला तरी शांत उभे राहा, जास्त काही त्यांना त्रास देऊ नका, हेच सांगू शकतो.
हे पान तुम्ही बहुतेक लोकांच्या ब्लॉगमध्ये पाहिलं असेल किंवा नसेल. जर नसेल पाहिलं तर मी सांगतो, हे पान जे आहे ह्याचं नाव मी इथे मेन्शन करतोय, कसलं झाड आहे ते. आणि ह्याच्या पाठीमागे जस्ट व्हाईट आपल्याला पाहायला मिळते. तुम्हाला दाखवतो याची मॅजिक. बघू प्रशांत तुझा हात. सो जेव्हा आपण हे लिप्स असे लावून धरतो आणि काढतो तेव्हा आपल्या हातावरती एक टॅटू आपल्याला पाहायला मिळतो. जेव्हा हे लिप आपण असे पकडतो आणि आपण इथे चिपकवतो तेव्हा आपल्या हातावरती असे एक टॅटू पाहायला मिळतो. हा पॅच खूपच रिस्की असून, थोडासा रिस्की नाही म्हणजे असं अंगावर असून आपल्याला दमछाक होते, चढण्यासाठी खूपच हार्ड जातो, थांबून थांबून चढावा लागतो. म्हणून आम्ही कधी पण बैलघाट जो आहे तो कन्सिडर करतो, कारण की आता तुम्हाला टाईम दाखवतो आहे, ऑलमोस्ट 10:39 झालेत. एवढ्याला आम्ही कधीच तिकडे त्या बाजून बैलघाटातून भीमाशंकरला पोहोचून इवन आम्ही पूर्ण मार्केट पण एक्सप्लोअर केलं असतं आणि जर गर्दी नसती तर दर्शनही झालं असतं. बट हा जो पॅच आहे हा खूपच खतरनाक आहे. इकडनं आपल्याला ऑलमोस्ट 4 तास जातात आणि त्या पॅचनी, त्या रूटनी 2.5 तास जातात.
हा डोंगर तर खूपच खतरनाक होता. याला चढता चढता तर आमची पूर्ण धमचाक झाली. पण कसा बिसा हा डोंगर चढून जेव्हा आम्ही पुढे आलो तेव्हा आम्हाला ही सपाटी लागली आणि या सपाटीमध्ये आल्यानंतर आमचं मन एकदम शांत झालं. असं वाटलं की एक मोठा पराक्रम करून आपण आलो आहेत आणि तो जिंकून आलो आहेत, असा फिलिंग येतं इथं जेव्हा आपण हा डोंगर चढून वर सपाटीला पोहोचतो.
वाजता आपण सुरुवात केली होती 7, 7:15च्या दरम्यान आणि आत्ता 11:44 झालेत. शूट करत आलो त्यामुळे खूप वेळ लागला. बट जर शूट वगैरे काय करत नसतो, फोटोग्राफी करत नसतो तर आपण ऑलमोस्ट 3 तासामध्ये पोहोचलो असतो. बट आम्हाला ऑलमोस्ट 4 ते 5 तास लागले.
आणि खांद्यादुखीला मालिश करा, असं औषध का तुम्ही थोडं लावा.
नाही, नको नको नको.
हे घ्या ना, इकडून लावतो बघा.
नको, खूप स्ट्रॉंग आहे.
मैं काय
साईडला लावलेलं टाका म्हणजे डोळ्यात येणार नाही आम्ही.
भाई के आंखों से आंसू निकले.
नॅचरल आहे.
हा काय?
तीळ, मोहरी, एरंड, भीमसेन कापूर, काळी टाकळी, जंगली लसूण, पुदिना, निरगिरी.
एका फटक्यामध्ये सर्दी बरी होईल.
तर तिला वास घेतला तर बाटली ना टाकत भरून आपल्याला सोसलं एवढं वाढायचं, लगेच राहते एक मिनिट.
बाबा
डोक्यादुखीला लावायचं.
भाई के आसू <clears throat> त्याच्या तोंडात, त्याच्या डोळ्यातनं डायरेक्ट आसू निघायला लागले. फुल पॉवरफुल औषध आहे.
आहे इफेक्टिव्ह आहे. काय याच्यामध्ये वापर म्हणजे
आणि तीळ आहे, मोहरी, एरंड, भीमसेन कापूर, काळी टाकळी, जंगली लसूण, पुदिना आणि निरगिरी.
कितीला आहे ही बॉटल?
100 रुपये.
100 रुपयाला.
हां, गुडघे कंबर पाठदुखीला लावून जायचं. कुठे दुखत असेल तिथे मालिश करायचं, ओके होऊन जायचं. तर तिला वास घ्यायचं, लगेच राहते एक मिनिट. डोकेदुखीला, विंचू दंशावर, जाडदुखीवर.
दाढदुखीला थोडंसं कापसात घेऊन दाढीत धरायचं, गिळायचं नाही. राहते. माझा याचा फोटो घ्या, ॲड्रेस, फोन नंबर आहे.
ते किती वेळ चालते?
ते किती दिवस ठेवा, खराब नाही, एक्सपायर डेट नाही. बघा, ऑनलाईन पण पाठवतो का इकडे ठेवा. 2-3 पानं चावा बरं जरा एक डेमोसाठी.
अर्धा दे मला.
आणि तुम्हाला साखर देतो, गोड लागते का बघा, चावा जरा, हे साफ करून घ्या जरा आणि खावा.
सब करून घेऊ.
2-3 पानं खायचं ना, चावून चावून घ्या, चावा चांगला. अजून एक घ्या. आयुर्वेदिकमध्ये लय
म्हणजे साधारण आपले आवळ्यांच्या सारखं आहे.
हे शुगरसाठी आहे, त्याची पावडर पण एक तयार आपल्याकडे. ते तांब्याच्या भांड्यात पिशव्या पाण्याबरोबर घ्यायची, शुगर कंट्रोल राहतो, ब्लड प्रेशर, शुगर, त्याची पावडर
बस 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 बस.
त्यांना थोडी द्या.
काय साखर आहे का?
ज्या बाजूने चावले त्या बाजूने खावा, गोड लागते ना. अशी वनस्पती आहे, 100% फरक पडतो. आणि याचा आम्ही स्टडी केलेला आहे, आमचं पारंपरिक पण आहे. बनवलेली पावडर,
आता जस्ट मी हे पान खाल्लं, ज्याच्यामध्ये मला नॉर्मल कडवटपणा वाटला, बट काकांनी मला थोडी साखर दिली, ती खाल्ल्यानंतर मला तिची टेस्टच फील नाही झाली.
हे पावडर असं 100 रुपयाला.
आणि जर कोणाला पाहिजे असतील तर हे पावडर स्वरूपात सुद्धा इथे भेटतो. आणि हे पूर्णपणे काका ऑनलाईनसुद्धा हे औषधं प्रोव्हाइड करतात.
3 नंबरला माहिती आहे
फक्त ऑनलाईन तुम्हाला याची प्राईस थोडीफार जास्त राहील, कारण की ट्रान्सपोर्टचे चार्जेस त्यांना.
कुरिअर चार्ज 30 टक्का.
हां,
खूप साऱ्या ठिकाणी फिरल्यानंतर, मंदिराच्या परिसरामध्ये एक्सप्लोअर केल्यानंतर दर्शन तर भेटलंच नाही, पण आपण मुखदर्शन घेतलं, श्रीरामांच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतलं आणि आपण पुन्हा परतीचा प्रवास सुरू केला.
सो इथून आपण आता जस्ट मिठाई घेतली आहे, प्युअर हायजेनिक दिसते. ही पेटी 100 रुपयाला आहे आणि आपले पार्टनर्स खाली गेलेत. सो आता आपण घरी निघूया.
परत जेव्हा येत होतो तेव्हा मात्र खूप सारी गर्दी होती, कारण की संडे असल्यामुळे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता किती सारी गर्दी आहे आणि ही गर्दी कापायची, त्यामध्ये कडेलोटीचा रस्ता खूपच हार्ड होतं, त्यामुळे आम्हाला पूर्ण डोंगर उतरता उतरता खूप वेळ गेला. पण यामध्ये एक खूप चांगलं काय झालं माहिती आहे, आम्हाला हा नजारा पाहायला मिळाला जो आम्ही फक्त आजपर्यंत TV आणि मोबाईलमध्येच पाहत आलो आहे. फायनली आपण आता खाली उतरलो आणि खाली उतरून आता वेळ आली होती घरी जायची. तुम्हाला सांगतो, हा पूर्ण ट्रेक माझा उतरताना जास्त वेळ नाही लागला, बस मला 2.5 तास ते 2.75 तास लागले. इतके पण नाहीत, पण 2.5 तास मे बी कन्सिडर करू शकतो आपण.
मॅगी तर खाऊन झाली, आता विषय आहे चहाचा. पण चहा बनवण्याआधी तुम्हाला जर हा प्रोडक्ट पाहिजे असेल, म्हणजेच हा जो स्टोव आहे पोर्टेबल स्टोव, तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, ज्यावर जाऊन तुम्ही परचेस करू शकता. सो आफ्टर ऑल खूप सारा आपण एक्सप्लोअर केल्यानंतर, जंगल, मंदिर आणि बाकी परिसर पाहिल्यानंतर आत्ता आपण येऊन पोचलो आहेत पायथ्याला. आणि आजची व्हिडिओ एकदम धमाकेदार होती. I know तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि असंच तुमचं प्रेम दाखवत राहा. आणि सोबत चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.